shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पाच मार्च, वार शनिवार आणि या दिवशी आलेले आहेत चैत्र नवरात्र दुर्गाष्टमी. प्रत्येक महिन्यामध्ये दुर्गाष्टमी येते, परंतु चैत्र नवरात्रीत येणाऱ्या दुर्गाष्टमीला विशेष महत्त्व दिलं जातं. चैत्र महिन्यात येणाऱ्या नवरात्रीला चैत्र नवरात्र असे म्हणतात. यावेळी देवी दुर्गाच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते. चैत्र महिन्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजेच गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू होते व रामनवमीच्या दिवशी ती संपते. यावेळी येणाऱ्या अष्टमी आणि नवमीचे विशेष महत्त्व असते. या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन देखील करतात. कुमारी कन्यांना घरी बोलावून त्यांची अष्टमी किंवा काही जण नवमीला पूजा करतात. यामुळे देवी प्रसन्न होते. दुर्गाष्टमीला दुर्गा देवीच्या नऊ रूपांपैकी एक असलेल्या देवी महागौरीची पूजा केली जाते. दुर्गाष्टमीला प्रत्येक जण व्रत करून नवमीला उपवास सोडतात. यामुळे देवीची कृपा होते. चैत्र दुर्गाष्टमी जी चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसांपैकी आठवा दिवस आहे. या दिवशी देवी महागौरीची पूजा केली जाते. देवीला पवित्रता, शांती आणि समृद्धीचे प्रतीक मानतात. हा दिवस अडचणीवर मात करण्यासाठी, अडथळे दूर करण्यासाठी आणि देवी कृपेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी शास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय हे केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या चैत्र नवरात्र दुर्गाष्टमीला महिलांनो घराच्या मुख्य दरवाजावर ठेवा ही एक वस्तू. घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहील. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन फक्त चोवीस तासातच घरातील इडापिडा नजरबाधा संपेल. तर अशी कोणती वस्तू घराच्या मुख्य दरवाजावर ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय उद्या दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री बारा वाजेपर्यंत कधीही केला तरीही चालेल. उद्याचा जो दिवस आहे तर हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते, त्यामुळे या काळात केलेले उपाय हे खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. आणि म्हणूनच उद्या आपल्याला दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती हा उपाय करायचा आहे. आपल्या घराचा मुख्य दरवाजा हा आपल्या घराचं सर्वस्व असतं.
तिथूनच लक्ष्मी, अलक्ष्मी, चांगली लोकं, वाईट लोकं, सकारात्मक ऊर्जा, नकारात्मक ऊर्जा ही तिथूनच येत असते. आणि म्हणून आपण जर घराच्या मुख्य दरवाजावरती हा उपाय जर केला तर घरात अखंड लक्ष्मी वास करेल. घरातील सर्व दोष, अडचणी, अडथळे हे नष्ट होतील. जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल किंवा आपल्या घरामध्ये काही पितृदोष, वास्तुदोष असेल, यामुळे घरामध्ये सतत अडचणी, अडथळे येत असेल किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही टिकत नसेल किंवा आपल्या घराच्या आजूबाजूला अशी बरीच लोकं राहतात, ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट विचार असतात आणि अशा लोकांची नजर आपल्या घरावरती पडली तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी यायला सुरुवात होते. आणि म्हणून ही वस्तू जर आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावली तर वाईट नजर, वाईट शक्ती ही आपल्या घरापासून दूर राहते. आणि म्हणून उद्याच्या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे तर ते लावायचं आहे. जिथे कुठं पूजेचं साहित्य मिळतं किंवा तुमच्या घराजवळ जिथे कुठे स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तुम्हाला हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे तर ते भेटून जाईल. जे तंत्र आणि शक्ती परंपरेत पूजनीय असलेल्या चौसष्ट योगिनींशी संबंधित आहे. हे यंत्र इतकं प्रभावी आहे की हे यंत्र देवी शक्तीचे प्रतीक मानले जाते आणि ते घरात सकारात्मक ऊर्जा आणि संरक्षण निर्माण करते. हे यंत्र जेव्हा आपण घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट शक्ती ही नष्ट होते आणि घरात सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते. तसेच घरामध्ये कधीही पैशांच्या अडचणी या येत नाही. घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात. आता हे यंत्र कसं लावायचं आहे तर पहा, आपल्याला हे यंत्र घरी आणायचं आहे. यानंतर त्यावरती थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून ते पुसून घ्यायचं आहे. देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. यानंतर एक आसन घेऊन आसनावरती बसायचं आहे. हे यंत्र जे आहे तर ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर हे यंत्र अभिमंत्रित होते आणि अभिमंत्रित केल्यानंतर हे यंत्र आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. बाहेरच्या साईडनं लावायचं आहे, म्हणजे जेव्हा बाहेरची व्यक्ती आपल्या घरामध्ये येते तेव्हा त्या व्यक्तीची नजर त्या यंत्रावरती पडते आणि त्या व्यक्तीच्या मनात आपल्याबद्दल काही वि-, वाईट विचार असेल तर ते तिथेच नष्ट होतात. त्या वाईट विचारांचा, वाईट शक्तीचा आपल्या कुटुंबावर किंवा आपल्या प्रगतीवर कुठलाही परिणाम होत नाही. त्या व्यक्तीचे वाईट विचार हे तिथेच नष्ट होतात.
तसेच आपल्या घरातील व्यक्तीसुद्धा काही कामासाठी जेव्हा बाहेर जातो, जेव्हा तो एखाद्या ठिकाणी जातो तिथे काही नकारात्मकता असेल, जेव्हा तो घरात येतो तेव्हा ती नकारात्मकता ही देखील आपल्या घरात प्रवेश करते आणि आपल्या घरात अडचण यायला सुरुवात होते. परंतु हे यंत्र जर तिथे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती असेल तर कुठलीही नकारात्मकता ही आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. आणि म्हणून उद्या आपल्याला हे चौसष्ट योगिनी यंत्र जे आहे तर ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती आवर्जून लावायचं आहे. उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही हे यंत्र हे नक्की लावा. त्याचबरोबर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती अजून एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील, तसेच घरातील पैशांच्या अडचणी ह्या देखील दूर होतील. देवीला लवंगा या अतिशय प्रिय आहेत. लवंगा या लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय प्रभावी मानल्या जातात. उपाय करण्यासाठी आपल्याला अकरा लवंगा घ्यायच्या आहेत. या अकरा लवंगा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. यानंतरनं या लवंगा आपल्याला अभिमंत्रित करायच्या आहेत. आपल्या उजव्या हाताची मूठ घट्ट बंद करायची आहेत आणि यानंतर आपल्याला अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि शेवटी एकदा फलश्रुती म्हणायची आहेत. यानंतर एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे. कपडा घेताना नवीन घ्यायचा आहे. त्यामध्ये या अकरा लवंगा ठेवायच्या आहेत. त्याची एक पोटली तयार करून आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचे आहेत. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता तेव्हा तुमची जी उजवी साईट असते तर त्या उजव्या साईटला वरच्या बाजूला तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती बांधायची आहेत. यामुळे घरामध्ये पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात, घरातून वायफळ खर्च हा होत नाही. तर अशा पद्धतीने हे दोन्ही उपाय अतिशय प्रभावी आहेत, त्यामुळे तुम्ही उद्या दुर्गाष्टमीला नक्की करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.